मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून सामाजिक न्याय व विशेष सहाय विभागाच्या नागपूर सहायक आयुक्त कार्यालयाच्या वतीने जिल्ह्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगाराचे साधन उपलब्ध व्हावे व त्यांना सुखर जीवन जगता यावे या उद्देशाने पालकमंत्री बावनकुळे यांच्या हस्ते प्रातिनिधीक स्वरुपात ई-रिक्षा व मोटराइज्ड ट्रायसिकलचे वाटप करण्यात आले. आज पहिल्या टप्प्यात शंभर ई-रिक्षा व शंभर मोटराइज्ड ट्रायसिकलचे वाटप करण्यात आले. येत्या दोन वर्षात जिल्ह्यातील एकही दिव्यांग शासनाच्या योजनांपासून वंचित राहणार नाही यासाठी प्रयत्न केले जाणार आहे.
हो सर, थांबा ना.
कशा पद्धतीचं आहे, किती रिक्षांचं वाटप आहे, काय सांगाल?
अ, नमस्कार. आदरणीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस सर, आपल्या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय बावनकुळे सर यांच्या संकल्पनेमधून नागपूर जिल्ह्यामधले जे दिव्यांग आहेत ते आत्मनिर्भर बनावे, त्यांना स्वयंरोजगार मिळावा आणि सामाजिक प्रवाहामध्ये यावे याकरिता त्यांनी ही जी मोटराइज ट्रायसिकल आणि मोटराइज ई रिक्षा अशा दोन योजना राबवण्यासाठी आमच्या विभागाला डेप्यूट केलं होतं. आणि त्या अनुषंगाने आपले जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि याच्या याला- मार्गदर्शनामध्ये आणि याला जो फंड मिळालेला आहे तो मायनिंगमधून मिळालेला आहे. या अनुषंगाने आपण आज इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये ई रिक्षाचे टोटल दोनशे चाळीस लाभार्थी आहेत आणि मोटराइज ट्रायसिकलचे चारशे लाभार्थी आहेत, असे एकूण सहाशे चाळीस लाभार्थी आहेत. आणि या सहाशे चाळीस लाभार्थ्यांपैकी आता दोन जो पहिला टप्पा आहे या पहिल्या टप्प्याचं आज वितरण होत आहे. सेकंड आणि थर्ड टप्पा लगेचच आम्ही सुरू करणार आहोत. आणि याच्यासाठी भरपूर अर्ज आले होते, त्याच्यामधून पात्रता ठरवून आज या लोकांना आम्ही स्वयंरोजगारासाठी, सामाजिक प्रवाह आणण्यासाठी सामाजिक विभाग सामाजिक न्याय विभागावर माननीय मुख्यमंत्रीजी, माननीय पालकमंत्रीजी यांनी जो आत्मविश्वास दाखवला, जो आमच्यावर विश्वास दाखवला, त्यासाठी आम्ही आभार मानतो सर्वांचे.